श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य म्हणतात, राजा, कृत्वा दैत्यवधं कृष्ण स रामो यदुभिर्वृतः भुवोऽवतारायद्भारं जविष्ठं जनयन् कलिम. भगवान गोपाल कृष्णांनी बलराम आणि इतर यादवांना आपल्याबरोबर घेऊन दैत्यांचा संहार केला. तसंच कौरव पांडवांमध्ये सुद्धा लवकरच एकमेकांचे प्राण घेणारा असा कलह उत्पन्न करून पृथ्वीवरील पापाचा भार उतरवला. कौरवांनी कपटाने द्यूत खेळून निरनिराळ्या प्रकारे अवमान करून तसंच द्रौपदीचे केस ओढून अत्याचार करून पांडवांना अतिशय क्रोध उत्पन्न केला आणि त्यांनाच निमित्त करून भगवंतांनी दोन्ही बाजूंनी एकत्र आलेल्या राजांना मारून पृथ्वीचा भार हलका केला. निमित्त झालं एकमेकांचा अवमान होण्याचं. राजा, आपल्या बाहुबळावरती सुरक्षित असलेल्या यदुवंशीयांकडून राजे आणि त्यांच्या सेनेचा नाश करून पृथ्वीवरील भार नष्ट केल्यानंतर कोणत्याही प्रमाणांनी न कळणाऱ्या श्रीकृष्णांनी विचार केला की एका परीने पृथ्वीवरील भार नाहीसा झाला तरी जोवर अजिंक्य यादवकुळ जिवंत आहे तोपर्यंत पूर्णपणे तो भार नाहीसा होणार नाही, असा मनामध्ये विचार करून हा यदुवंश माझ्या आश्रयामुळे आणि विशाल वैभवामुळे उन्मत्त झालेला आहे, याचा दुसऱ्या कोणाकडूनही कोणत्याही प्रकारे पराजय होणं शक्य नाही. म्हणून ज्याप्रमाणे बांबूच्या बेटामध्ये ते बांबू एकमेकांवर घासल्यामुळे उत्पन्न होणाऱ्या अग्निप्रमाणे त्या एकमेकांचा जसा नाश होतो, त्याप्रमाणे यदुवंशामध्ये परस्पर कलह उत्पन्न करून देऊन या यदुवंशाचा नाश करावा असं भगवान मनामध्ये विचार करत होते.
मनात ते विचार करत होते राजा की मी माझं इथलं काम संपवेल आणि मी माझ्या परमधामाला जाईल जेव्हा या यदुवंशाला संपवेल. राजन, भगवंतांनी असा मनामध्ये संकल्प केला. एवं व्यवसितो राजन सत्यसंकल्प ईश्वरः. सर्वशक्तिमान आणि सत्यसंकल्प भगवंतांनी आपल्या मनात असा निश्चय करून ब्राह्मणाच्या शापाचं निमित्त करून आपल्या वंशाचा संहार केला. त्रैलोक्याला सौंदर्य प्रदान करणाऱ्या आपल्या सौंदर्य संपन्न श्रीविग्रहाने त्यांनी सगळ्यांच्या नजरा आपल्याकडेच आकर्षित करून घेतल्या होत्या. त्यांनी आपल्या दिव्य वाणीने तिचे स्मरण करणाऱ्यांचे चित्त आपल्याकडे खेचून घेतले होते आणि त्यांच्या चरणकमलांनी ती पाहणाऱ्यांच्या सर्व क्रिया थांबवल्या होत्या. अशा रीतीने सहजपणे त्यांनी आपल्या उत्तम कीर्तीचा विस्तार पृथ्वीवर केला. इथले लोक कवींनी वर्णन केलेल्या माझ्या या कीर्तीचे गायन, श्रवण आणि स्मरण करून या अज्ञानरूप अंधकारातून सुलभ रीतीने बाहेर पडता येईल याप्रमाणे योजना करून भगवंतांनी आपल्या परमधामाला गमन केलं. हे जेव्हा राजाने ऐकलं तेव्हा हात जोडून राजा म्हणाला, महाराज, ब्रह्मण्यानां वदान्यानां नित्यं वृद्धोपसेविनाम. यदुवंशी तर ब्राह्मण भक्त होते, उदार होते, तसंच वृद्धांची नेहमी सेवा करणारे होते. शिवाय त्यांचे चित्त भगवान श्रीकृष्णांच्या ठाई कायम जडलेले होते. असं असतानाही मला सांगा, ब्राह्मणांचा शाप त्यांना कसं काय मिळाला? ब्राह्मणांनी त्यांना शाप का दिला? हे विप्रवर, त्या शापाचे कारण काय होते, तसंच त्याचे स्वरूप काय होते? सर्व एकजूट असलेल्या त्यांच्यात फूट कशी पडली? हे सर्व आपण मला सांगा. भगवंताची जी इच्छा होती की या परस्परांमध्ये कलह निर्माण व्हावा, हे कसं काय झालं हे मला सांगा. शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्यामध्ये सर्व सुंदर पदार्थांचा समावेश होतो असे हे शरीर धारण करून श्रीकृष्णांनी पृथ्वीवर कल्याणकारी कर्मे केली होती. ते उदार कीर्ती पूर्णकाम प्रभू द्वारकाधामात रममाण होऊन राहिले होते. आता त्यांनी आपल्या कुलाचा नाश करायचं जेव्हा ठरवलं, कारण पृथ्वीवरील भार उतरविण्याचे एवढे कार्य आता शिल्लक होते असा जन मनाचा संकल्प होता, त्या भगवंतानी कर्माण्य पुण्यनिवहानि सुमंगलानि गायज्जगत् कलिमलापहराणि कृत्वा कालात्मना निवसता यदुदेव गेहे पिंडारकं समगमन मुनयो निसृष्टाः. मनामध्ये तो जो संकल्प होता तो पूर्ण करण्यासाठी भगवंतांनी काय केलं तर अशी परममंगलमय आणि पुण्यकर्म त्यावेळेला केली की ज्यांचं गायन करणाऱ्या लोकांचे कलियुगामुळे होणारे सर्व दोष नष्ट व्हावे. आता वसुदेवांच्या घरी काळरूपाने निवास करणाऱ्या त्यांनी पाठविल्यावरून विश्वामित्र, असित, कण्व, दुर्वास, भृगु, अंगिरा, कश्यप, वामदेव, अत्री, वशिष्ठ, नारद आदी ऋषी पिंडारक क्षेत्राला गेले. जेव्हा हे सगळे तिथे गेले, एक दिवस यदुवंशातील काही कुमारांनी एक नाटक करायला सुरुवात केली, एक खेळ खेळायला सुरुवात केली. क्रीडंतस्तानुपव्रज कुमारा यदुनंदनाः. त्यांनी खोटीच नम्रता धारण करून येणाऱ्या या सगळ्या महात्म्यांना नमस्कार केला आणि नाटक त्यांचं सुरू होतं, त्यांचा खेळ सुरू होता की त्यांनी भगवान गोपाल कृष्णांच्या जांबुवंतीपासून झालेला जो सांब होता, या जांबुवंती नंदन सांबाला स्त्रीचा वेश दिला होता. आणि नुसता स्त्रीचा वेश दिला नाही तर एका गर्भवती स्त्रीचा वेश दिला. योगायोगाने हे महात्मे समोरून येत होते आणि हात जोडून यांनी विचारलं, ब्राह्मणांनो, ही डोळ्यात काजळ घातलेली सुंदर स्त्री गर्भवती आहे, ती आपणास एक गोष्ट विचारू इच्छिते, आपण सांगू शकाल का त्यावर काही मार्ग? तिला आम्ही म्हणलं, बाई तूच विचार. पण ती लाजत होती. तिने आम्हाला सांगितलं की हे तुम्ही विचारा. महाराज, हिच्या मनामध्ये ना हिला पुत्र व्हावं असं वाटतं. आपलं ज्ञान तर अबाधित आहे, हिला पुत्र व्हावं अशी इच्छा आहे. आता हिच्या प्रसूतीची वेळ जवळजवळ येते, तर हात जोडून आम्ही विनंती करतो, तिची जी इच्छा आहे, आमची पण एक विनंती आहे की ती म्हणतीये मला मुलगा होईल का मुलगी होईल हे सांगा. राजा, एवं प्रलब्धा मुनय स्तानुचुः कुपितान नृपः. एका पुरुषाला स्त्रीचा वेश देणं आणि स्त्रीच्या गर्भवती स्त्रीच्या वेशामध्ये असलेल्या त्या स्त्रीला म्हणजे त्या पुरुषाला या महात्म्यांसमोर यांनी विचारावं की हिला मुलगा होईल की मुलगी.
खरं म्हणजे आधी त्यांनी दुर्लक्षच केलं. ते म्हणले, बाळांनो तुम्ही तुमचं चालू द्या, आम्हाला भगवान गोपाल कृष्णांना भेटायला जायचं आहे. त्यांनी पाहिलं, वा वा महाराज, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला यातलं ज्ञान दिसत नाही. हे जेव्हा वाक्य या यदुवंशातल्या मुलांच्या मुखातून ऐकलं आणि संतापलेल्या दुर्वास ऋषींनी शाप दिला. ते म्हणाले, मुलांनो खरं म्हणजे तुम्ही आमची चेष्टा करतायत, ती आमची चेष्टा नाही आहे, तर आम्ही केलेल्या तपाची, आजपर्यंत आम्ही केलेल्या साधनाची आणि आम्ही जी साधना केली, जे साधन केलं आणि भगवत प्राप्ती करता आम्ही आमच्या पंच ज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंच प्राण, सोळावं मन, सतरावी बुद्धी, अठरावा अहंकार या सगळ्यांचं दमन केलं. या सगळ्यांना एका ठिकाणी केंद्रित करून जे तप केलं, तुम्ही त्या तपावरती बोट उचलताय, तुम्ही त्या तपावर शंका घेताय. खरं म्हणजे तुम्ही आमच्यासारख्या महात्म्यांना जाऊ द्यायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, तुमची दुर्बुद्धी आडवी आली म्हणून सांगतो, या स्त्रीला काय होईल असा प्रश्न आहे ना. या स्त्रीला मुलगाही होणार नाही, या स्त्रीला मुलगीही होणार नाही, मग या स्त्रीला तुमच्या कुळाचा नाश करणार एक मुसळ होईल, मुसळ. एवं प्रलब्धा मुनय स्तानुचुः कुपिता नृप जनयिष्याति वो मंदा मुसलं कुलनाशनम. या स्त्रीला मुसळ होईल. आणि एक सांगतो, हे मुसळ तुमच्या यदुवंशाचा नाश करेल. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंताच्या मनामध्ये जे होतं तेच झालं. ब्राह्मणांकरवी यदुवंशाला शाप देऊन घेतला. मुनींचं हे म्हणणं ऐकलं, मुनींनी शाप दिला. पायातल्या खडावा खाड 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 वाजवत वाजवत ते भगवंताच्या भेटीला निघून गेले. आणि आता मात्र हे सगळे मुलं घाबरले. मंडळी, पण काय असतं माहिती आहे का, अशी काहीतरी दुर्घटना घडल्यानंतर सुद्धा काही असे दीड शहाणे असतात की त्यांना त्या घटनेचं गांभीर्यच कळत नाही. एवढी घटना घडल्यानंतर त्यातला एक शहाणा म्हणायला लागला, <laughs> काय मुनींची बोलण्याची पद्धत आहे, काय मुनींची साधना आहे आणि काय या मुनींचा तपाचा प्रभाव आहे बघा. अहो, त्यांना साधं हे कळालं नाही की ही स्त्री नाही आहे, ही गर्भवती स्त्री नाही आहे, ही साधी स्त्री सुद्धा नाही आहे, हा तर पुरुष आहे. बोलून तर गेले. <laughs> कधी यांची वाणी खरी होईल कोण जाणे.
असं म्हणून आता त्यांनी असं म्हटलं, पण बाकीचे थोडे जे घाबरले होते त्यांनी पाहिलं जाऊ द्या बाबा, जाऊ द्या, करा आता हा नाटकाचा अंक बंद करा. नाटकाचा अंक बंद करण्यासाठी म्हणून यांनी या सांबाला नेसवलेली एक एक लुगडी काढायला सुरुवात केली. पोटाला जे पाच सात लुगडी बांधून ठेवलेल्या होत्या एक एक घडी काढायला लागले. आणि काय आश्चर्य राजा, शेवटची घडी काढली आणि धाडकन आवाज झाला. दाणकन दिशी शेवटच्या साडीतून एक मुसळ खाली पडलं. हे मुसळ पाहिलं मात्र आणि आता हे सगळेजण म्हणायला लागले, किं कृतं मंदभाग्यैर्न किं वदशन्ति नो जनाः इति विह्वलिता गेहा नादाय मुसलं ययुः. आम्ही किती अभागी आहोत, हे काय करून बसलो, आता लोक आम्हाला काय म्हणतील. याप्रमाणे व्याकुळ होऊन ते मुसळ घेऊन ते घरी आले. यावेळेला त्यांचे चेहरे फिके पडलेले होते. ते यादवांच्या सभेत गेले आणि ते मुसळ तेथे ठेवून राजा उग्रसेनांना त्यांनी सगळी घटना सांगितली. श्रुत्वा मोघं विप्रशापं दृष्ट्वा च मुसलं नृप. ब्राह्मणाने दिलेला शाप यांनी ऐकला, शापाचं वृत्त कळालं आणि समोर डोळ्यांनी मुसळ पाहिलं. हे पाहिल्याबरोबर विस्मिता भयसंत्रस्त्रा बभूवुर्द्वारकौकसः, आश्चर्यचकित झाले. कारण ब्राह्मणाचा शाप कधी व्यर्थ जात नाही हे सगळ्यांना माहिती होतं. अधिकार आहे मंडळी ब्राह्मणांचा. देवाधीनं जगत सर्व मंत्राधीनंच दैवतम. ते मंत्र ज्या ब्राह्मणाच्या ताब्यात आहे, ब्राह्मणो मम दैवतम. त्यांनी पाहिलं यदुराज उग्रसेनांनी सगळ्यांना सांगून, अहो आपण जसं खोबरं किसावं किसणीने त्याप्रमाणे या मुसळाला किसून त्याचा किस केला आणि तो लोखंडाचा वरचा राहिलेला विळा हे दोन्हीही नेऊन त्यांनी समुद्रामध्ये फेकून दिलं. आता ते बघतायत निश्चिंत झालो, आता ते मुसळ आमचं काय करणार. मुसळाचा तर भुसा केला, ते फेकून दिलं, तो विळा फेकून दिला. राजा हे त्यांनी फेकून दिलं. त्यांना असं वाटलं सगळं संपलं, पण तो जो विळा फेकला तो एका मासळीने गिळला आणि तो चुरा लाटांबरोबर वाहत वाहत समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत आला. थोड्याच दिवसात तो लव्हाळ्याच्या गवताच्या रूपाने पुन्हा उगवला.
मासे पकडणाऱ्या कोळ्यांनी समुद्रात इतर माशांबरोबर या माशालाही पकडलं ज्याच्यामध्ये तो लोखंडी विळा होता. त्याच्या पोटात जो लोखंडाचा तुकडा होता तो योगायोगाने ज्या कोळ्यांनी मासा कापला त्याला तो सापडला. त्याने विचार केला, हा लोखंडी तुकडा आपल्या काय कामाचा आहे. त्यांनी तो एका लोहाराला विकला. लोहाराने त्याचा उत्तम बाण बनवला आणि विकायला आपल्या दुकानामध्ये ठेवला. काय योग, जरा नावाचा एक व्याध, या व्याधाने तो बाण आपल्या ताब्यात घेतला. हे सगळं भगवंतांना माहिती होतं. हा शाप ते उलटवू शकत होते, पण त्यांनी ते असं केलं नाही. त्यांना ते योग्य वाटलंही नाही. कालरूपधारी प्रभूंनी ब्राह्मणांच्या शापाला संमती दिली आणि इच्छा होती त्यांचीही की अशा प्रकारे यदुवंशाचा नाश व्हावा, त्यासाठी भगवंतांनी ही घटना घडवून आणली. राजा, या घटनेच्या पुढे कथाभाग कसा कसा झाला आणि काय झाला उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.